नमस्कार, मी PI Kundan Gawade, police निरीक्षक, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सासुरे गाव असून त्याच्यामध्ये काल दिनांक 9/9/2025 रोजी इसम नामे गोविंद बर्गे, राहणार गेवराई, त्या इसमाने स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये लॉक करून पिस्टलने स्वतःवरती फायर करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने काल रात्री त्यांच्या नातेवाईक यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार नोंदवली आहे. तक्रारीवरून वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 289/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 108 व इतर याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये महिला आरोपी असून तिने या मयत या इसमास 1-1.5 वर्षापासून प्रेमसंबंध निर्माण केले होते. त्यातूनच त्याच्याकडून बरेच पैसे वगैरे घेतले होते. सोबतच आणखीन जमीन स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी, बंगला नावावर करून देण्यासाठी तगादा लावत होती आणि हे पैसे जमीन नावावर करून नाही दिली तर मी आणखीन बलात्काराचा गुन्हा दाखल करेल, तुझी बदनामी करेल, अशी ही नातेवाईकांनी तक्रार दिली आहे. त्या अनुषंगाने त्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचा अधिक तपास वैराग पोलीस ठाणे करीत आहे. धन्यवाद.